हो, नाही हो मॅडम, असं असं चालत नाही हो, नाही नाही. अहो, करू नका तुम्ही.
कवठेमंकाळ येथील बांधकाम कामगार भांडी संच वितरण केंद्रावर आज मोठा गोंधळ झाला. भांडी संच वाटपात झालेल्या गैरव्यवस्थापन आणि विलंबामुळे संतप्त नागरिकांनी केंद्रात घुसून तोडफोड केली. या गोंधळात केंद्रातील संगणक आणि इतर साहित्याचं मोठं नुकसान झालं असून अधिकारी घटनास्थळावरून पळ काढल्याची माहिती मिळत आहे. कवठेमंकाळ येथील बांधकाम कामगार भांडी संच वितरण केंद्रावर आज मोठा गोंधळ झाला. भांडी संच वाटपात झालेल्या गैरव्यवस्थापन आणि विलंबामुळे संतप्त कामगारांनी केंद्रात घुसून तोडफोड केली. या गोंधळात केंद्रातील संगणक आणि इतर साहित्याचं मोठं नुकसान झालं असून अधिकारी घटनास्थळावरून पळ काढल्याची माहिती मिळत आहे. कवठेमंकाळ येथे बांधकाम कामगारांना शासनामार्फत भांडी संच वाटप करण्याची मोहीम राबवली जात होती. या केंद्राची मूळ क्षमता 120 कामगारापर्यंतची होती, पण नंतर ती वाढवून तब्बल 250 इतकी करण्यात आली. सोमवारी सकाळपासूनच कामगारांनी लांबच लांब रांगा लावल्या होता. काही जण पहाटे 4 वाजल्यापासून केंद्रासमोर थांबले होते, परंतु वितरण प्रक्रियेमध्ये पुरेशी यंत्रणा उपलब्ध नसल्याने काम मंद गतीने सुरू होतं. यातच केंद्र संचालकाकडून ओळखीच्या लोकांना प्राधान्य दिल्याच्या आरोपामुळे कामगारांमध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली. संतापलेल्या कामगारांनी थेट केंद्रामध्ये घुसून गोंधळ घातला. या दरम्यान कर्मचाऱ्यांनीही असभ्य वर्तन केल्याचा आरोप कामगारांनी केला असून त्यानंतर कामगारांनी कार्यालयातील संगणक आणि साहित्याची तोडफोड केली. येथील संपूर्ण भांडी वितरण प्रक्रिया ठप्प झाली आहे. कामगार शासनाच्या योजनांमधून लाभ घ्यायला आले, पण उलट त्रासच सहन करावा लागला, अशी त्यांची तक्रार आहे. केंद्र संचालकाकडे अपुरी यंत्रणा असल्याने हा गोंधळ झाला, असे स्थानिकांनी सांगितले. कामगारांकडून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी होत आहे. भांडी संच वितरणातील ही अफरातफर शासनाच्या योजनांवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे.